अं, मॅडम, सध्या पहिले प्रथम मी आपल्याला देतो, सध्या इथं कुठला उपचार होणार आहे, काय सध्या
हो.
आपलं नाव आणि आपली पोझिशन.
अ, माझं नाव डॉक्टर इशिका गुप्ता आहे. मी मेडिकल हॉस्पिटलमध्ये ॲज अ फिजिशियन असते तिकडे. इकडे कॅम्पसाठी आम्ही हे केलं आहे आज आणि इकडे फ्री हेल्थ चेकअप आम्ही ठेवलं आहे. तर आम्ही बी पी, शुगर आणि हा ब्लड टेस्ट, उपाशी पोटी लिपिड प्रोफाईल आणि क्रिएटिनिन हा टेस्ट ठेवला आहे. आणि पली पलीकडे I checkup वगैरे पण आहे. तुम्हाला काही अ, कोणाला काही त्रास वगैरे काही असेल तर ते तुम्ही इकडे सांगून तुम्ही मेडिसिन वगैरे घेऊ शकता.
नेत्र नेत्र तपासणी करून तिथं मोफत चष्मे वाटप.
हो हो आहे तिकडे पलीकडे ते सगळे आयोजन ठेवलं आहे.
आपल्या कॅम्पचं नाव
आमचा मेडिकवर त्यांच्याकडून हा हॉस्पिटलमधून हे कॅम्प ठेवला.
हॉस्पिटलमधलं
हो.
सध्या हा कॅम्प किती दिवस चालू राहणार?
हा तीन पर्यंत चालू आहे.
कसा प्रतिसाद आहे?
म्हणजे
प्रतिसाद कसा आहे लोकांचा? नागरिकांचा
आहे आहे मग चांगलं आहे इकडे. हो.
विलास, ठीक आहे. नगरसेवकनी सांगितलं की गरज प्रदूषण मुक्त झालंच पाहिजे, काय वाटते?
पण अरविंद म्हात्रे साहेबांचं मला बघितलेलं आहे काम एकदम जवळून, त्यांचं कार्य खूप चांगलं आहे आणि ते नक्कीच ते जिंकणार आहे. मला सांगायचं अरविंद साहेबांना की विलासने जे कार्यक्रम ठेवलेला आहे त्यांना माझ्याकडे शुभेच्छा आहे. ते विलास गायकवाड हा प्रत्येक ठिकाणी कार्यक्रम करत असतो, पण मला त्यांना विनंती आहे अरविंद म्हात्रे साहेबांना, जिथे जिथे आपलं आपलं नाही नाही सिडकोची वस्ती निर्माण होती त्या ठिकाणी सिडकोचे काही उपक्रम असतात ते साहेब आपण अजून आणलेच नाही. समा मंदिर असेल, आता आमच्या लोकांना समा मंदिर नाही आहे. प्रत्येक तुम्ही प्रत्येक ठिकाणी गेलं तर समा मंदिर जागा आहे. तर अरविंद म्हात्रे साहेबांनी जर महापालिकेला अर्ज केला किंवा सिडकोला अर्ज केला तर त्याचा आम्ही जे विलास गायकवाडच्या थ्रूने पाठपुरावा करू आणि नक्कीच समामध्ये आणण्याचा आम्ही प्रयत्न करू. पण साहेबांनी प्रयत्न केला तर
अभ्यासू व्यक्तिमत्व आहे अरविंद म्हात्रे साहेब. पूर्ण पनवेल पूर्ण पनवेल म्हणजे नगरसेवक तर मानला गेले तितके नगरसेवक असतील, पण एकच नगरसेवक असा आहे जो साताऱ्याला लढा देतो आणि सत्तेसाठी देतोय.
नाही, पण सर
काय वाटत आहे?
सर अभ्यास आहे मला माहितच आहे, पण जे सिडकोने जे सुविधा दिलेल्या आहे त्याचा उपयोग अजून करून घेतला नाही. समा मंदिर नावडे वसाहतीमध्ये आणलं पाहिजे होतं साहेबांनी, पण का आणलं नाही ते मला कल्पना नाही. पण प्लॉट नाही नाही डेकोरेशन नगरसेवक आहे, पण ते
टप टप देणारा नगरसेवक येतो.
या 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 प्रश्नाचं उत्तर या प्रश्नाचं उत्तर देतो.
रिझर्वेशन नाही नाही ते नाही नाही ते रिझर्वेशन प्लॉट वगैरे पडलेले आहेत. विलासच्या भरपूर मागे लागलो मी की बाबा आपल्या समाजासाठी संबंध असू दादा, प्रत्येक सिडकोने जे वसाहत बांधले तिथे संबंधित ठेवलेलंच आहे, पण नावडे वसाहतीमध्ये का ठेवलेलं नाहीये याचा अभ्यास साहेबांनी केला पाहिजे. आणि मला माहिती आहे साहेबांना मी काय असं रागून बोललेलं नाहीये, पण त्याही जर प्रयत्न केले तर मी नक्कीच सिडकोमध्ये माझा खूप संबंध चांगला आहे.
नाही प्रश्न साहेब
आणि साहेबांना एक पत्र आलं तर साहेबांच्या पाठपुराव्यामध्ये मी विलासच्या विलासच्या माध्यमातून सांगतो, मी उपोषणाला बसू आणि नक्कीच इथे राखीव प्लॉट ठेवण्याचा प्रयत्न करू.
साहेब खरंच तुम्ही नाही नक्की नक्की कारण तू नक्कीच फार बघताय तुम्ही तुम्ही अभ्यासू व्यक्तिमत्व सगळं पनवेल तालुक्यात टोटली माहिती आहे त्यांना की एकच असा व्यक्ती आहे जो अरविंद पुंडलिक म्हात्रे हा इथे यशस्वी दाखवला जातो.
याच्या या प्रश्न या प्रश्न या या प्रश्नाचं उत्तर देतो मी. नक्की नक्कीच आपल्याला सुभाष गायकवाड साहेब सुभाष गाय सुभाष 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 गायकवाड यांनी सांगितलं, तुम्हाला मी आठवण करून सांगतो, ज्यावेळी मी जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष होतो तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महाडला कार्यक्रम चौदा तारखेचे कार्यक्रम चांगले व्हावा म्हणून दहा लाख रुपये मंजूर करणारा हा अरविंद म्हात्रे. दुसरी गोष्ट, ज्यावेळी कलंबोलीला आज तिथं अतिक्रमण झालं आंबेडकरांचं यांचं, याला योगदान सुद्धा माझं होतं करण्यासाठी सुद्धा. दुसरी गोष्ट, आपण ज्या नावडा फेज टू मध्ये आता बोलले वसाहतीमध्ये आपण स्वतः पाठपुरा करून आपण इथेशी प्लॉट सुद्धा मिळाला. आज इथेशी जो दत्तूशेठ पाटील क्रीडांगण बनलेलं आहे त्यासाठी जो प्लॉट रिझर्व्ह ठेवलेला किंवा आपण स्वतः आपण त्याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सभागृह व्हावा, परंतु तो सभागृहासाठी आपल्याला जागा कमी होईल असे आपल्याला भीमराव कांबळे या विलास गायकवाड याही सांगितल्यामुळे आपल्याला थोडीशी मोठी जागा पाहिजे, यासाठी आपला प्रयत्न चालू. जिथे आपण दही अंडी वगैरे ठेवतो अशा ठिकाणी आपल्याला जो सभागृह आहे या सभागृहामध्ये आपला उद्देश असा आहे का तिथे नुसतं सभागृहामध्ये नाही तर एमपीएस युपीएस या दहावी बारावीचे जे विद्यार्थी आहेत यांना अभ्यास करायला मिळत नाही, यांचा कार्यक्रम यांचा प्रत्येक वस्तू या तिथेशी व्हायला पाहिजे असा उद्देश ठेवून आपण बऱ्याच तिथे मिटिंगा झाल्या. परंतु विला विलास गायकवाडनी काय केलं, परस्पर कधी कधी स्वतःचा अर्ज देतोय, परत स्वतःच एक अर्ज. यावेळी प्रत्येकाने आपल्याला मी प्रत्येक वेळी मार्गदर्शन करत असतो का आपण सगळं एकत्र होऊन, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार आहे. आज आपण मी जे विचार करतोय तुम्हाला माहित आहे, मी गौतम बुद्धांच्या याच्याबद्दल किती जवळजवळ एक एक तास मी तुम्हाला लेक्चर देऊ शकतो, एक एक तास मी भाषण करू शकतो, तर बुद्धांचा मी स्वतः चाहता आहे, तुम्हाला माहिती आहे. तर प्रत्येक गोष्टीला सांगतो, या गोष्टीसाठी आपण नक्की तुम्ही जे सांगाल, तुम्ही जो पाठपुरावा जो सुभाष गायकवाडला माहिती आहे, सुभाष गायकवाड नुसतं एका कलंबोलीच्या तुम्हाला आठवण नसेल, मग काय काय माहिती असेल नसेल मला माहिती नाही, कलंबोलीच्या सरकारला डॉक्टर बाबासाहेबांचं नाव लागावा म्हणून स्वतः एकटा ओढून नेलं त्याला.
त्या ओढून नेतावेळी स्वतः मी स्वतः साक्षीदार आहे. म्हणजे मी तुम्हाला उदाहरण सांगतो, मी मी स्वतः सुद्धा साक्षीदार, त्या विचाराला ओढून त्यावेळी तिथे नेलं. म्हणजे अशा पद्धतीने तळमळीने लढणारा व्यक्तिमत्व आहे. परंतु कसं असतो, इथला विला सुभाषला माहिती नाहीये कोण काम करतोय, इथशी बुद्धांचे विचार कोण इथशी ठेवलेले असतात, कोण इथशी सभागृहासाठी लढत असतो, हे माहिती नसल्यामुळे बोलणे स्वाभाविक त्यांचं बरोबर आहे. परंतु आपण नक्की प्रयत्न करू. तुम्ही नक्की माझ्याकडनं येणार होते, तुम्ही अर्ज घेऊन, तुम्हाला मी सांगितलं तुम्ही अजूनपर्यंत अर्जही घेऊन आले नाही आणि कोणत्या प्लॉट पाहिजे त्या संदर्भात तुम्ही आले नाही. तुम्हाला कमीत कमी दहा ते पंधरा वेळा तुम्हाला मी सांगितलं, मी स्वतःहून सांगितलं का आपण स्वतः सिडकोला जाऊया, महानगरपालिकेकडे ते प्लॉट हस्तांतर केलेले आहेत, त्या प्लॉट हस्तांतर मध्ये आपण आपला प्लॉट कसा देता येईल यासाठी आपण आयुक्तांकडे जाऊया, यासाठी तुमच्याकडे मी सुद्धा विनंती केली, पण तुम्हाला वेळ नसल्यामुळे मी एक लोकप्रतिनिधी असून आणखी काय करू शकतो. अशा पद्धतीने ही भावना तुमची आहे, तुम्ही करायला पाहिजेत. आमचा फक्त तुम्हाला आशीर्वाद असतात, आमचा पाठपुरावा असतो, एवढंच काम फक्त लोकप्रतिनिधी करत असतो. त्याप्रमाणे जे जे काम माझे शक्य होईल ते मी करण्याचा प्रयत्न करेन. मी आश्वासन देतो शंभर टक्के काम होईल असं आश्वासन देतो, तर मी आश्वासन देत नाही.
पंचशील सामाजिक संस्था वेगळे वेगळे उपक्रम राबवते, चांगलेच राबवते. तुम्ही बघता की विलास गायकवाड असतील, परत तिथं अजून त्याचे काही पदाधिकारी पण आहेत, त्यांना अशा शुभेच्छा.
नक्कीच विलास गायकवाड असो, भीमराव कांबळे असू द्यात, आहिरे असू द्या, आहिरे असू द्यात, या, या सर्व मंडळी शिंदे आहेत, या, या सर्व, या, या सर्व मंडळी चांगल्या पद्धतीने तुम्हाला असं सांगतो, प्रत्येक गोष्ट आता मी प्रत्येक कार्यक्रमाला साक्षीदार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो, पुण्यतिथी असू द्या, या गौतम बुद्धांची जयंती असू द्या, या अनेक कार्यक्रमामध्ये मी स्वतःहून पुढाकार घेतो आणि स्वतः कार्यक्रमामध्ये हजर राहतो. जेणेकरून उद्देश कसा, आपल्या तरुण पिढीला या गौतम बुद्धांबद्दल विचार माहिती पाहिजे, डॉक्टर बाबासाहेबांचे विचार माहिती. मी आता त्यांना ते सांगण्याऐवजी मी त्यांना सांगले सुपाला जाऊया आपण विरारला, मी तुमचा खर्च करतो सांगितलं. का का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुपाला काय हे आपल्याला अजून परत इथल्या लोकांना माहिती नाहीये. या त्या पद्धतीने आपल्याला जायला पाहिजे आणि आपल्याला विचार आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार सर्वांकडे पोहोचले पाहिजेत, हा उद्देश आपण प्रत्येक ठेवला पाहिजे.
नक्की.
बरं.
नमस्कार. आज लायन्स क्लब पनवेल आणि पंचशील सामाजिक संस्था नावडे यांच्या संयुक्त विद्यमानाने विनामूल्य नेत्र नेत्र आणि विविध आरोग्य चिकित्सा शिबिर आज नावडे कॉलनी येथे आयोजित करण्यात आले आहे. या शिबिराचे आमचे प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी विलास गायकवाड तसेच कांबळे साहेब, त्यांचे सहकारी मित्र, त्या सर्वांनी दरवर्षीप्रमाणे हे शिबिर राबवले आहे. त्या सर्वप्रथम या शिबिरासाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देखील देतो की त्यांनी मला या शिबिरासाठी बोलून माझा सत्कार वगैरे केला. आपण पाहत असाल की पंचशील सामाजिक संस्था नावडे ही दरवर्षीप्रमाणे लोकांच्या समाज उपयोगासाठी एक काम कार्य कोणतं ना कोणतं कार्य करत असते. कार्य करत असताना आपण बघाल की त्यांनी मागच्या वेळी दिवाळीसाठी काहीतरी उपक्रम राबवला होता.
गेल्या वर्षी देखील या शिबिरासाठी मी आलो आवर्जून आलो होतो आणि आपण बघत असाल बाजूला की लोकांचे चांगला प्रतिसाद या शिबिरासाठी लाभला आहे. मी त्यांना या पंचशील सामाजिक संस्थेला शुभेच्छा देतो की त्यांनी असंच आपल्या माध्यमातून समाजाच्या साठी उपयोगी पडतील असे कार्यक्रम राबवत जावं. आमच्याकडनं त्यांना जे काही मदत हवी असेल तर आपण त्याप्रमाणे पुढाकार नक्कीच घेऊ. माझ्यासोबत जे आले माझे सहकारी त्यांच्या समवेत आपल्याला शब्द देतो की आणि आमच्या आमच्या वतीने पुढे पुन्हा एकदा या तुमच्या शिबिरासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या सोनवणे सर. ठीक आहे साहेब. ठीक आहे. पाटील सर या. ठीक आहे साहेब. ओके. ठीक आहे. हो हो ठीक. ओके. Maharashtra Aarsa News मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नावडे फेस्ट इथं आलेलो आहे आणि आपल्या बरोबर आज स्थानिक नगरसेवक अरविंद पुंडलिक म्हात्रे साहेब, काय सांगाल आणि कुठल्या संदर्भात आज शिबिर इथं आयोजित केलं?
आज नावडा वसाहतीमध्ये गेल्या वर्षी सुद्धा पंचशील सामाजिक संस्था इथे सामाजिक कार्यक्रम करत असतात. या सामाजिक कार्यक्रमामध्ये आज हे गेल्या वर्षी आरोग्य शिबिर ठेवलं होतं, यंदा सुद्धा आरोग्य शिबिराबरोबर नेत्र तपासणी सुद्धा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यांचा उद्देश असा आहे की या भागात प्रचंड प्रमाणात प्रदूषण होत आहे. या प्रदूषणामुळे अनेक लोकांचे आजार मोठ्या प्रमाणात निर्माण झालेले आहेत आणि या आजारामध्ये ज्या तपासणी केल्या जातात, आज इथे नायर हॉस्पिटलमधले डॉक्टर्स आलेले आहेत, पुन्हा वाले आलेले आहेत. म्हणजे हे या तपासणीमधून आपल्याला एक साध्य दिसणार आहे का या परिसरामध्ये कोणकोणते रोगराई वाढलेले आहे आणि या केमिकल प्रमाणामुळे शरीरावर जो हानी झालेला आहे. आता आपण तुम्हाला नक्की आता इथे तपासणीमध्ये तुम्हाला दिसेल बी ट्वेल्व, डी जीवनसत्व हे कमी झालेले लोकांच्या मध्ये दिसणार आहेत. याचा परिणाम हा प्रदूषणाचा या परिसरामध्ये झालेला आहे. आणि नेत्र तपासणीचा कार्यक्रम यासाठी ठेवलेला आहे, कारण लहान मुलापासून प्रत्येकाला चष्म्याची गरज लागलेली आहे, कारण या प्रदूषणामुळे प्रत्येकाच्या डोळ्याचे प्रमाण आज प्रत्येकाला चष्मा लागलेला आहे. हा उद्देश ठेवून त्यांना कशी मोफत सुविधा मिळता येईल, त्यांचे कशा तपासण्या मोफत करता येईल, या सर्व सेवा ही पंचशील सामाजिक संस्थांनी भार उचललेला आहे. मला खूप अभिमान वाटतोय तर या संस्थेमध्ये प्रत्येक कार्यक्रम असेल, गौतम बुद्धांचे कार्यक्रम असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्यक्रम असेल, म्हणजे हेरी हेरीने प्रत्येक सामाजिक काम हे प्रत्येक याच्यामध्ये कुठेही न चुकता हे सर्व कार्यकर्ते करत असतात. आणि अशा पद्धतीने जे सामाजिक काम करतात त्यांचा पाठिंबा देण्यासाठी, त्यांचा प्रोत्साहन देण्यासाठी मला काही बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे आणि पंचशील यांचे आभार मानतो. जय भीम.
साहेब, तुम्ही बघताय की तुमच्या नगरसेवक कालखंडामध्ये पाच वर्ष झालं तुम्ही सातत्याने लढाई करताय की प्रदूषणमुक्त, खरंच हे मुक्तता होईल का असं वाटतं?
नक्कीच. आता माझा गेल्या दोन हजार सोळा सतरा पासून एनजीटी आणि सुप्रीम कोर्टात लढा चालू आहे. आज सुप्रीम कोर्टामध्ये लढा चालू असताना आपल्याला माहिती आहे केवढा मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागतो, तरी सुद्धा हा भार खेचून मी आज एवढ्या मोठ्या प्रमाणात खर्च करत आहे. आणि विशेष म्हणजे आपल्याला माहिती आहे स्वतः पंधरा कोटी रुपये आपल्या नदी विकासासाठी आलेले आहेत, परंतु कलेक्टर हे पैसे अजूनपर्यंत देत नाही. गेल्या पंधरा दिवसापूर्वी गेलो होतो मी, तरी मला मी पत्रही दिलं होतं, तरी सांगितलं लवकरात लवकर पुढच्या म्हणजे बारा तारखेपर्यंत ऍडिशनल कलेक्टर शिंदे साहेब नाही म्हणून ते आल्यावर आपण हे पैसे वर्ग करू आणि हे वर्ग केल्यानंतर नदीचं सुवर्धन म्हणजे चांगल्या पद्धतीने नदीचं जर काम झालं तर हा जो केमिकल्स असलेला वर्षानुवर्ष हा केमिकल नष्ट होईल आणि तो वास जो येतोय तो वास आणि लोकांना जो रोगराई निर्माण होणार आहे याचा प्रमाण शंभर टक्के थांबेल असा मला आत्मविश्वास आहे आणि मी हा लढा जिंकणार आहे हे तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो.
नक्कीच तुम्ही बघताय की अरविंद पुंडलिक म्हात्रे साहेब जे नगरसेवक आहेत, बघताय तुम्ही माजी नगरसेवक सध्या तर आहेत, पण सातत्याने सांगतात की या प्रदूषण मुक्तसाठी ते लढा घेतात. आता सुद्धा सुप्रीम कोर्ट इतर ठिकाणी सुद्धा त्यांचा लढा चालू आहे. नक्कीच या लढाईबद्दल ते सर नक्की त्यांचा यश येईल त्यांना आणि ही जी कॉलनी नावडा कॉलनी इतर भागात सुद्धा त्यांचं हे यश नक्कीच कामाला येईल. घेतो घेतो कोणाचं तुम्हाला कट करून घेतो, कट करायचं.
आणि सिरप तुम्हाला हा सेकंड
नॉर्मल लीगल
आम्हाला.